नमस्कार, MARATHWADA NEWS ELEVEN आपले मनपूर्वक स्वागत. nitishkumar यांनी मोदीच्या पाया पडून बिहारची लाज काढली, प्रशांत किशोर संतापले. एका राज्याचा मुख्यमंत्री, एखाद्या राज्याचा नेता हा ने तेथील जनतेचा अभिमान असतो, पण nitishkumar यांनी पंतप्रधान मोदीच्या पायाला स्पर्श करून बिहारला लाज आणली, अशी टीका राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी केली आहे. पूर्ण व्हिडिओ जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजेच येणारे अपडेट तुम्हाला सर्वात आधी आमच्या चॅनलवर बघायला मिळेल. बिहारचे मुख्यमंत्री nitishkumar यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पायाला स्पर्श केल्याने राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी संताप व्यक्त केला आहे. दिल्लीतील झालेल्या एन डी एच्या बैठकीत nitishkumar पंतप्रधानाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पाया पडले होते. आपण सत्तेत कायम राहावं यासाठी nitishkumar यांनी कृत्य केल्याची टीका प्रशांत किशोर यांनी केली आहे. प्रशांत किशोर सध्या जनसुराज मोहिमेत सहभागी असून भागलपूर येथे लोकांना संबोधित करताना ही टीका केली आहे. लोक मला विचारत आहे की मी त्या त्यांच्यासोबत भूतकाळात काम केलेलं असताना त्यांच्यावर टीका का करत आहे, पण पूर्वीचे nitishkumar आणि आताचे यांच्यात बदल झाला आहे, त्यांच्यातील विवेकबुद्धी आता कमी होत चालली आहे, अशी टीका प्रशांत किशोर यांनी केली आहे. प्रशांत किशोर यांनी दोन हजार पंधरामध्ये nitishkumar यांच्यासाठी प्रचाराची धुरा सांभाळली होती. यानंतर दोन वर्षांनी पक्षात प्रवेश केला होता. एखाद्या राज्याचा नेता हा तेथील जनतेचा अभिमान असतो, पण nitishkumar यांनी पंतप्रधान मोदींच्या पायाला स्पर्श करून बिहारला लाज आणली, अशी टीका त्यांनी दिल्लीतील एन डी एच्या बैठकीत उल्लेख करत केली आहे. nitishkumar यांच्यातील जे डी यूच्या पक्षाने लोकसभा निवडणुकीत बारा जागा जिंकल्या आहेत. बहुमत न मिळू शकलेल्या भाजपासाठी तो दुसरा सर्वात जास्त जागा जिंकणारा पक्ष ठरला आहे. प्रशांत किशोर यांनी म्हटलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सत्तेत पुनरागमन करण्यात nitishkumar यांची भूमिका महत्त्वाची असल्याबद्दल खूप चर्चा होत आहे, पण बिहारचे मुख्यमंत्री त्यांच्या पदाचा कसा उपयोग करून घेत आहेत, ते राज्याच्या भल्यासाठी आपला प्रभाव वापरताना दिसत नाही. पाया पडून ते आपण भाजपाच्या पाठिंब्याने दोन हजार पंचवीस विधानसभा निवडणुकीनंतर सत्तेत राहू याची खातरजमा करताना दिसत आहे. म्हण विशेष म्हणजे दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदींच्या लोकसभा निवडणुकीची प्रचार मोहीम यशस्वीपणे हाताळल्यानंतर प्रशांत किशोर यांना प्रसिद्धी मिळाली होती. दोन हजार एकवीसमध्ये त्यांनी राजकीय राजनीती आखणं सोडलं आहे. तोपर्यंत त्यांनी ममता बॅनर्जी, अरविंद केजरीवाल आणि जगनमोहन रेड्डी यांच्यासह अनेक मोठ्या राजकारण्यांसाठी काम केलं होतं.